panjab dakh हा माणूस शेतकऱ्यांना कसा फसवतो त्याची पोलखोल करणारा मी व्हिडिओ केला. त्यानंतर अनेक कमेंट्स अशा बघायला मिळाल्या की फक्त panjab dakh यांनाच टार्गेट का करतात, बाकीचे दिसत नाहीत का? त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घ्या. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता पंजाब डखलाच मी टार्गेट करत नाहीये, मी सगळ्यांना टार्गेट करतो. का? जो शेतकऱ्यांच्या विरोधात जाईल, जो शेतकऱ्यांचं मुंडकं मोडेल, जो शेतकऱ्यांची आर्थिक हानी घडून आणेल, तो सगळा माझ्या टार्गेटवर राहील, तो माझा दुश्मन राहील. ही माझी भूमिका आहे आणि मी त्याचसाठी या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. आता तुम्हाला ऑगस्टमध्ये मला शेतकऱ्यांचा फोन आला, म्हणी दप्तरी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, सेलू, जिल्हा वर्धा, कंपनी मोठी आहे, तिचं डायरेक्ट नाव घेतोय. या कंपनीनं आम्हाला प्लॉट दिले आणि ते उपटायला सांगितले. त्यानंतर मी काय भूमिका घेतली बघा स्क्रीनवर. आम्ही सध्या दप्तरी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड सेलू, जिल्हा वर्धा या कंपनीने जे प्लॉट दिलेले आहेत दप्तरीचे सीड प्लॉट, त्याच्यामध्ये उभे आहोत. शेतकऱ्यांनी प्लॉट लावलेत, त्याच्यावर दहा दहा पंधरा हजार खर्च केला आणि आता कंपनी म्हणते प्लॉट उपटून टाका. शेतकऱ्याचं जर सीझनचं जर उत्पन्न बघितलं तर दीड लाख रुपये नुकसान होत आहे. हे सगळे शेतकरी आता माझ्यासोबत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयावर यायला तयार आहेत. यायला तयार आहात ना तुम्ही सगळे? लढायचं आपल्याला, भिडायचं, त्या कंपनीकडनं आपल्याला नुकसान भरपाई घ्यायची, बरोबर? तरीही कंपनी ऐकत नव्हती. परत कंपनीला धमकी दिली की सगळ्या महाराष्ट्रात मला फॉलोअर आहेत, त्याच्या माध्यमातून तुमची बदनामी करेल, तुमचा बाजार उठवायला वेळ लागणार नाही, तुम्ही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. बघा तो व्हिडिओ. कंपनीला माझं सांगणं आहे, कंपनीनं शेतकऱ्यांना एक लाख वीस हजार रुपये प्रमाणे भरपाई द्यावी. कंपनीला हे सोपं जाणार नाही. संबंधित शेतकऱ्यांसह आम्ही त्या कंपनीचं लायसन्स रद्द करू, त्या कंपनीला शेतकऱ्यांच्या नजरेत खाली पाडू. तरीही कंपनी ऐकत नव्हती. मग त्याच्या ऑर्गनायझरला शेतकऱ्यांचं घेराव घातला. बघा स्क्रीनवर. कंपनीचं लायसन का रद्द करू नये? त्याच्यानंतर कुठल्याच कंपनीने शेतकऱ्याची फसवणूक केली नाही पाहिजे. म्हणून एखादी मोठी कंपनीचा जीव याच्यामध्ये गेला चालतो, पण शेतकऱ्याचा जीव गेला नाही पाहिजे.
बरोबर.
प्लॉट कोण घेतंय? ज्या जो आणि तरी सुद्धा कंपनी ऐकत नव्हती. म्हणून संबंधित शेतकऱ्यांना मला जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयावर न्यायचं होतं, त्या ठिकाणी ठिय्या द्यायचा होता आणि सरकारच्या वतीनं त्या कंपनीवर गुन्हा दाखल घडवून आणायचा होता, कंपनीचं लायसन रद्द करायचं होतं आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एक दीड लाख रुपये जे नुकसान झालं ती नुकसान भरपाई द्यायची होती. पण दुर्दैव माझं की दुर्दैव या शेतकऱ्यांचं, त्या शेतकऱ्यांनी साथ दिली नाही आणि त्यांनी दहा दहा हजार रुपये घेतले, ते मॅनेज झाले आणि त्यानंतर त्यांनी काहींनी तसेच प्लॉट उपटून टाकले. विषय असा झाला की मी त्या एवढ्या मोठ्या कंपनीला विलन झालो, मी वाईट झालो, शेतकऱ्यांनी साथ दिली नाही. परंतु मला शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याची फसवणूक सहन होत नाही, म्हणून मी या क्षेत्रामध्ये आलोय. हा पुरावा आहे की मी फक्त पंजाब डखला टार्गेट करत नाही, तर या दप्तरी सारख्या कंपन्यांना सुद्धा टार्गेट करतो. आणि पुढे सीझनच्या आधी मी व्हिडिओ टाकणार आहे की दप्तरीचे प्लॉट घेऊ नका, ते एक महिन्यानी उपटून टाकायला लावतात, यातनं कंपनीचं नुकसान होणार आहे आणि हे तुम्ही सगळ्यांनी सुद्धा अवगत करून घ्यायचंय. त्यानंतर याच महिन्यात मला मंगरुळ प्रखेरडा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील शेतकऱ्याचा फोन आला, ती म्हणे बायरचं पिनॅकल मका घेतली, नऊ एकरात लावली, एकाही मक्काला कंस लागले नाही. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील मंगरुळ प्रखेरडा गावातील शेतकरी राजू बोर्डे यांनी बायरच्या पिनॅकल हे मेज अर्थात मकाचं बियाणं घेतलं, नऊ एकरात लावलं, त्याला कंसच आले नाही. त्या शेतकऱ्याला ते सगळ्याचा शॉक घेऊन हार्ट अटॅक आला. कंपनी टाळाटाळ करतीये. कृषी विभागानं सांगितले की अशा ऐंशी टक्के बियाणं फ्रॉड आहे आणि तरी सुद्धा कंपनी नुकसान भरपाई द्यायला तयार नाही. सेम कंडिशन बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील वर्दडा गावच्या शेतकऱ्यासोबत झाली. महाबीजनं केली. महाबीज आणि बायर ह्या मोठमोठ्या कंपन्या आहेत, पण शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेल्या आहेत, त्यांना देशोधडीला लावतायत. त्यानंतर महाबीज आहे, तर त्या महाबीजनं सुद्धा सातशे पंचवीस सोयाबीन दिलं आणि सातशे पंचवीस म्हणून दिलं आणि चौदा साठ निघालं. आता ते महाबीज घ्यायला तयार नाही. आता हे बायर आणि महाबीज ह्या खूप मोठमोठ्या कंपन्या आहेत, यांच्या हजारो करोडचे टर्नओव्हर आहेत. यांच्या विरोधात मी एल्गार पुकारला, परंतु तिथल्या ना मेहकरच्या आमदाराला माहित होतं, ना चिखलीच्या आमदाराला माहित होतं, किंवा मंगरुळ जर विधान सिंदखेड राजा विधानसभामध्ये असेल त्या आमदारांना याचा घमही नाहीये. मी आवाज उठवला त्या लोकांसाठी, मी वाईट झालो त्या कंपन्यांसाठी, आणि पुढे मी यांना आव्हान करून सांगणार की हे अशा पद्धतीचा फ्रॉड करतात, यांचे बियाणे घेऊ नका. मी माझ्या लेवलवर लढतोय. हे महाबीज असेल, हे बायर असेल, त्याच्यानंतर ती दप्तरी ॲग्रो असेल, या मोठमोठ्या कंपन्या आहेत, परंतु यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली असेल तर यांची गय केली जाणार नाही. त्यांच्या विरोधात मी लढणार, मी आवाज उठवणार आणि मी याचसाठी या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. मला व्ह्यूची गरज नाही, मला प्रसिद्धीची गरज नाही. पोटापुरती शेती माझ्याजवळ आहे, माझे अनेक व्यवसाय आहेत, त्याच्यातून मला पैसा कमवता येतो, परंतु शेतकऱ्याची फसवणूक टाळली गेली पाहिजेत, त्याला हुशार केलं पाहिजे, यासाठी मी या क्षेत्रात आलोय. एवढंच नाही, बोगस तूर विकणारे, बोगस सोयाबीन विकणारे, हजार रुपये दोन हजार रुपये किलो प्रमाणे ब्राझीलहून आणलं, इकून आणलं, तिकून आणलं, यांची सुद्धा पोलखोल केली. शेतकरी राजाला हुशार, सजग, सचेतन करण्याचं काम मी या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. त्याच्यानंतर काय प्रश्न उपस्थित केले की पान मसाल्याची ऍड करणारे हिरो हिरोईनी, गुटख्याची ऍड करणारे हिरो हिरोईनी, rummy circle x Y Z गोष्टीची ऍड करणारे तुम्हाला दिसत नाहीत का? गरिबीतून मोठा होतोय panjab dakh, तोच तुम्हाला गरीब कसला हो, फॉर्च्युनर घेऊन फिरतोय, गरीब कसला आहे? फॉर्च्युनर घेऊन फिरणारा गरीब असतो का? आणि मला काय म्हणायचं, जाहिरात करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु इथं विषय काय आहे, गुटखा आणि पान मसाला याच्यावर लिहिलेलं असतं की तंबाखू खाल्ल्यानं कर्करोग होतो, कॅन्सर होतो, तुम्ही मरू शकता आणि त्या ठिकाणी पाच पंचवीस रुपयाचं नुकसान होईल जर ते फ्रॉड निघालं तर, एक जीव जाईल शंभरामधला. परंतु पंजाब डखमुळं काय होतं आहे, इनोव्हेज एकशे आठ सोयाबीन जे की कापणीला आल्यानंतर काडी हिरवीच राहते आणि काडी वाळून द्यायची म्हटलं तर शेंगा तडकायला लागतात, अशी दुविधा परिस्थिती शेतकऱ्याची होते. त्याच्यामुळं सगळा बट्ट्या बोळ होतो आणि ते सांगतात अठरा पॉईंट पन्नास म्हणजे साडे अठरा क्विंटल उत्पादन घेतलं म्हणतात. असे शेतकऱ्यांचे व्हिडिओ ते बघा स्क्रीनवर. आणि हेक्टरी चौवेचाळीस क्विंटल, मग ती जी कंपनी आहे इनोव्हेजची मालकीन, तर त्या कंपनीला हे लायसन कुणी दिलं, त्याच्यावर किती आकडेवारी आहे, ते शेतकऱ्यांची कशी फसवणूक करतात, panjab dakh हा चेहरा वापरून त्याला पैसे देऊन हे कसे शेतकऱ्यांना फसवतात, याची पोलखोल मी करतो आहे. त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. आणि मला माझं चॅलेंज आहे पंजाब डखला, जर जवळपास दहा लाख लोकांनी फेसबुकला व्हिडिओ बघितलाय, ती दोन तीन लाख लोकांनी युट्यूबला बघितलाय, इंस्टाग्रामला लाखभर लोकांनी बघितलाय, एवढं होऊ नये panjab dakh मला फोन का करत नाही, माझ्या नावाचा रिपोर्ट का देत नाही? कारण की माझ्याकडे त्याचे सगळे डुप्लिकेटपणाचे पुरावे आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आता परत त्यांनी इनोवेज एक्क्याऐंशी नावाचा हरभरा आहे, ती हरभऱ्याची जात कुठल्या तरी आपल्याच विद्यापीठाची आहे आणि ते आता ते मिरवतायत एकरी वीस क्विंटल. एकरी वीस क्विंटल म्हणजे काय, अडीच हेक्टरामध्ये जवळपास पन्नास क्विंटल हेक्टरी. मग पन्नास क्विंटल हेक्टरी उत्पादन देणारं वाण हे इनोवेजला कुणी संशोधन केलं, त्यांच्या शास्त्रज्ञांचा सत्कार करू द्या जरा, त्यांना लायसन कुणी दिलं ते बघू द्या जरा, त्यांच्या लायसनवरची सर्टिफिकेटवरची आकडेवारी बघू द्या आणि ते सांगतात ती आकडेवारी बघू द्या. सोयाबीनचं पंचेचाळीस क्विंटल हेक्टरी उत्पादन यांचा बाप बसलाय का? म्हणजे शेतकऱ्यांना लुटायचं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लुटून तो पैसा बाहेरच्या राज्यातल्या कंपनीच्या घशात घालायचं काम panjab dakh करतायत का? माझ्या म्हणजे हे बघा, मी आताही सांगतो, याच्यामध्ये जर ते हरभरा आणि सोयाबीनचे डुप्लिकेट आकडे सांगणं बंद केले नाही तर त्या कंपनीवर ऍक्शन तर होईलच, पण पुढचा व्हिडिओ त्या कंपनीची पोलखोल करणार तर असेलच, पण panjab dakh यांच्या डुप्लिकेटपणा जो आहे तो माझ्या लॅपटॉपमध्ये सेव्ह आहे, त्याची पोलखोल सुद्धा याच चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओमध्ये मी केल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी लढणार आहे, शेतकरी चळवळीतला आहे, आम्ही कोणाच्या बापालाही घाबरत नाही. मी शेतकऱ्याला प्रामाणिकपणे माहिती देतो. आज सकाळी मी हरभऱ्याचा व्हिडिओ टाकला, हरभऱ्याचे कोणते वाण आपण लावले पाहिजेत, तर त्याच्यावर एका नालायकानं कमेंट काय केली चंद्रकांत मेहत्रे नावाच्या, की किती खोके मिळाले ते सांग, उगाच पंजाब डखचं नाव ठेवू नको. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा दिनेश गावंडे म्हणून आहे, त्यानं कमेंट केली की कंपनीकडनं किती खोके मिळाले आधी सांग. या दोनही नालायकांनी, हे स्वतः शेतकरी म्हणत असतील त्यांना एवढं माहित पाहिजे की मी ज्या हरभऱ्याच्या वाणाची माहिती दिली ते सगळे वाण हे विद्यापीठाचे आहेत, शासकीय विद्यापीठाचे आहेत आणि त्याच वाणांची मी शास्त्रीय अधिकृत माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये कुठलेही वीस क्विंटल पंचवीस क्विंटल उत्पादनाचे आकडे नाहीये, सरळ सोपं नियोजन मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. पण हे नालायक विनाकारण चुकीच्या माणसाला समर्थन करण्याच्या नादात आमच्या खऱ्या गोष्टीला सुद्धा अशा पद्धतीचं ट्रोल करतायत. या नालायकांच्या कमेंटला मी भीक घालत नाही. आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय माहितीये का, पंजाब डखनं हे धंदे बंद करावे, अन्यथा लय मोठा साठा आहे माझ्याकडं. आणि पंजाब डखच नाही, बाकीचे सुद्धा फसवणूक करणारे आहेत ना, त्यांची गय केली जाणार नाही. आणि एवढंच नाही, ते महाबीज असेल, पिनॅकल बायर असेल, त्याच्यानंतर विलासराव देशमुखांचा कारखाना, त्याच्या त्यांच्या कारखान्यामुळं शेतकऱ्यांचं क्षेत्र बाधित होतं. मी नांदेडला जाऊन त्या तरुण शेतकऱ्याची मुलाखत केली, लाखो लोकांनी बघितली, त्याला प्रकाश झोतात आणलं. त्याच्यानंतर कृषीधन सारखी कंपनी मी बंद पाडली. एच एफ डिलक्स गाडीवर मी रात्री रात्री तिथं फिरलो, कंपनी रात्रंदिवस बंद पाडली. पाच लाख रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली. शे- माझ्या गाडीचं टूप फुटलं होतं, शेतकरी निघून गेले, टूप टाकायला सुद्धा पैसे नव्हते. पाच वर्षापूर्वीची कंडिशन आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी लढणारे आहोत, लाट्या काट्या खाणारे आहोत. अनेक केसेस माझ्यावर आहेत, शेतकऱ्यांसाठीच्या आहेत. त्यामुळे असला विकला जाणारी अवलाद नाहीये आणि panjab dakh सारख्या शेतकऱ्यांना फसवणाऱ्या लोकांना आम्ही तर काहीच समजत नाही, हे लक्षात घ्या. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. कार्य असंच चालू राहील, या गिधाडांना भीक घालणार नाही. धन्यवाद.